उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये काल रात्रीला एक आठ वाजता एम एल सी आमच्याकडे प्राप्त झाली त्या एम एल सी असं नोंद होते की मारामारीमध्ये मृत्यू झालेला आहे त्या दृष्टीनं आम्ही लगेच चौकशी केली असता त्या मैत्राच्या बद्धीनं आम्हाला सांगितले की काही आमच्या नवऱ्याला काही लोकांनी कुठे घेऊन गेले होते आणि साडेपाच वाजता मला फोन आला इच्छापूर्ती या ठिकाणी नेऊन तिथला मारहाण केलेली आहे अज्ञात लोकांनी आणि तुम्ही या तुमच्या पतीनं घेऊन जा असं सांगितलेलं होतं त्यावर आम्ही थोडाफार आम्हाला संशय वाटल्याने आम्ही एक आमचे पी एस एल ओके साहेब आणि त्यांची टीम आम्ही यावरती लावली त्याचबरोबर त्याच वेळामध्ये त्या दोघा दाम्पत्याशी मयत हनुमंत हनुमंत जनवाडे आणि तिची पत्नी जय पूजा जनवाडे यांची एक दापत्य आहे एक दोन वर्षाची म्हणजे दुसरी असलेली मुलगी तिच्याशी आम्ही लगेच आमच्या टीमने संपर्क केला आणि तिच्याशी बोलतं केलं तर तिनं आम्हाला सांगितली त् की आमची आई आणि मी आणि आमचे वडील जेव्हा बाहेर गेलो होतो तेव्हा तीन चार लोकांनी आम्हाला सोबत घेतलं होतं आणि ते घेऊन जाऊन आम्हाला इच्छापूर्ती येतं जेव्हा मारहाण केले होते मारहाण करते वेळेस आई सोबत होती याच्यावरून आम्हाला संशय निर्माण झाला की पत्नी ही खोटं बोलत आहे आणि वेगवेगळ्या पद्धती बोलत आहे त्याच्यानंतर पी एम आम्ही होऊ दिलं पी एममध्ये मध्ये डॉक्टर साहेबांनी सांगितलं की मल्टिपल इंजरी या ठिकाणी झालेली आहे आणि त्याचबरोबर आम्ही याच्यामध्ये पत्नीला आमच्या पी एस आय असा विचार रायपल्ले आमचा पी एस आय देवकते त्याचबरोबर नामदेव शिवले जेबेटवार नारामुडे हवलदार बनसोडे या सगळ्यांनी रात्रभर मेहनत घेऊन याच्यामध्ये आम्ही उलगडा केला आणि ते उलगडल्यानंतर आमच्यामध्ये लक्षात आलं की ही महिला खोटे बोलत आहे आणि नंतर त्या महिलेनं कबूल केलं की तिचं आणि तिचा जो दुसरे पिंटू पाटील नावाचा एका देवाचा जनचा प्रियकर आहे आणि त्या दोघांनी मिळून या दुसऱ्या दोन तीन फोरांना त्यांनी भाड्याने घेतलं आणि त्या नवऱ्याला इच्छापूर्तीकडे घेऊन गेलं होतं आणि त्याच ठिकाणी जास्त त्याला मार देण्यात आला त्याला म्हणजे मारण्याच्या उद्देशाने घेऊन गेला त्याला जास्त मार लागला दवाखान्यात घेऊन न जाता पत्नी त्याच्या घरी घेऊन गेलं आणि त्यानंतर मात्र तो मरणाचं नावास्तू मध्ये असताना दवाखान्यात घेऊन जाण्याचं नाटक केलं पण तो त्या ठिकाणी मृत झाला होता तर या मुन्ह्यामध्ये जे आरोपी जे आहेत ते आमच्या टी व्ही पथकातील अधिकाऱ्यांनी पी एस ए लोकंडे पी एस एस देवकर यांनी मेहनत घेऊन या ठिकाणी ते दोन आरोपी जे आहेत महिला त्याचबरोबर ते जर पिंटू पाटील यांना आम्ही सध्या ताब्यात घेतलेलं आहे पुढील कारवाई करत आहोत आणि याच्यामध्ये सर्वात महत्वाचं आम्हाला आमच्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अमोलजी सर अमोलजी तांबे सर त्याचबरोबर अपर पोलीस अधीक्षक यांनी तर स्पॉटवर येऊन आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे आमचे उपभागीय पोलीस अधिकारी श्री भाजल साहेब यांनीही मार्गदर्शन केलेलं आहे तर याप्रमाणे आमचा तपास पुढं चालू असणार आहे तर तपास आणि त्यावेळी टीम करत आहे लवकरच या गुन्ह्यामध्ये इतरही आरोपी आम्ही अटक करत आहोत